हा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर मी आलेली आहे नाशिकला अर्बुदा नॉवेल्टी म्हणून, बरोबर? हां, तर यांच्याकडे आहे ना बऱ्याच दिवसापासून आम्ही ज्वेलरी वगैरे खरेदी करतो. होलसेल आणि रिटेल पण ते देतात. तर मस्त व्हरायटी आहे आणि आम्ही नेहमीच येतो. बाकी दुकानामध्ये मी बऱ्याच ठिकाणी फिरले, पण इथली व्हरायटीज खूप मस्त होती. तर तुम्हाला एक एक करून सगळं बघायला भेटणार आहे. तर चला तर माझ्यासोबत सगळ्यांनी बघायचं आहे ज्वेलरी, मंगळसूत्र आणि कानातले. चलो.
ये वीडियो कैसे शूट करते हैं हम, हमारे से नहीं होता ये.
बोलो अभी.
हाँ?
आपका शॉप किधर है?
हाँ.
कहाँ पे है, क्या क्या मिलता है, सब बोलो.
हाँ, चालू हो गया.
हाँ.
चालू ये अपना अर्बुदा नॉवेल्टी म्हणून कानडे मारुतीमध्ये दुकान आहे.
नाशिक.
इकडे नाशिक. हे ज्वेलरीची दुकान आहे. इकडे मंगळसूत्र वगैरे, कानातले वगैरे सगळे गॅरंटेड वस्तू मिळणारे आहे और व्हरायटी पण भरपूर आहे. तुम्ही एक बार विजिट करा.
कोमल भेटली होती मला अचानक.
हो.
कोमल शॉपिंग करते. मावशीला जाईल आता घरी.
हे कसं?
हे 90 रुपया.
हां.
कोणी पाणी पिते.
हो, ह्याचे नीट लावा ना.
नेटच आहे, 110 रुपया होलसेल मध्ये नेटचे.
माझ्या वाटी दाखवा.
इकडे ना रस्त्याच्या गाड्यांचा खूप आवाज येत होता, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते इकडे. आणि कोमलची मुलगी आहे ना मायरा, ती पण खूप रडत होती. तर इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आपल्याला बघायला मिळतील. नेल पेंटपासून तर मेहंदीपर्यंत, कानातले, गळ्यातले, ज्वेलरी सेट, स्टोनचे, परत तुम्हाला सांगते म्हणजे रोज गोल्डचे आहेत आणि सिल्वरसुद्धा आहे. तर मी सिल्वरचे मंगळसूत्रे आणलेले आहेत, अगदी फिनिशिंगमध्ये आहेत. आणि हे जे मंगळसूत्रे तुम्हाला दिसतात आहे ना, हे शॉर्टमध्ये आहेत बघा. अगदी मस्त व्हरायटीज आणि रेटच्या बाबतीत तर अजिबात काळजी करायची नाही. रेट पण अगदी रिजनेबल त्यांनी लावलेले आहेत. पण आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये माल घ्यावा लागतो, तेव्हा ते रेट आपल्याला होलसेलनी देतात. जर का आपण एक एक पीस किंवा एक पीस घेतला तर मग होलसेलचा भाव लागत नाही मैत्रिणींनो. तर शॉर्ट मंगळसूत्रे, ह्या वाट्या बघा स्टोनच्या, तर ह्याही खूप सुंदर आहेत. तर एक एक करून आम्ही, तर मी हे घेतलेलं आहे बघा, हे जे दिसतात आहे ना, तर मी एक एक करून सगळं त्याला वाट्या लावून आणि त्यांच्याकडून पॅक करून हे घेतलेलं आहे. तर हे मंगळसूत्रे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर शेअर करील जर का राहिले तर, कारण का मी एक दोन दिवस थांबणार आहे माझ्या बहिणीकडे. तिथे जर का कोणाला आवडले तर मग मी देणार आहे. आणि एक मंगळसूत्र आहे ना मी खास करून बनवून घेतलेलं आहे, ते अतिशय सुंदर आहे. तर त्याचा मी पीक जो आहे तो तुम्हाला लावते, कोणाला हवे असतील तर कमेंट करा. तर बघा हे मंगळसूत्र आहे, त्यातलं जे मी वेअर केलेलं आहे आता सध्या आणि हे मी बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला हे जे दिसतंय ना स्टॅच्यूला लावलेलं, हेही खूप मस्त मंगळसूत्र आहे. तर कोणाला हवे असेल तर मला नक्की कमेंट करा.